मित्रांनो, आता आपण उज्जैन नगरीमध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही बघू शकता, आता संध्याकाळचे, आता रात्रच झालेली आहे, तरी पण आता आठ साडेआठ वाजत आहेत. आता आम्ही उज्जैनमध्ये पोहोचलो आहे. आता आम्ही एका चौकामध्ये आले. आता आम्ही मंदिरात आलो आहोत, उज्जैन महाकालच्या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. टी व्हीमध्ये बघू शकता तुम्ही, गर्दी तर खूप भयंकर आहे बघा, खूप गर्दी आहे. हे बघा, बघू शकता. हे बघा, गॅलरीमधून गॅलरीमधून कसं दिसते, एक नंबर व्ह्यू दिसते महाकालचा, महाकाल राजाचा. बघा खाली खाली नंदी वगैरे आहे. आणि आता आपल्याला खालीच जायचं आहे. आपण सध्या वरून गॅलरीमधून बघतो आहोत. आता आपण खाली जायचंच आहे आपल्याला. आता आरतीची तयारी होत आहे. आता दहा पंधरा मिनिटात आरती सुरू होणार. आता आरती आता संपतच येत आहे. आता झाली आहे समजा आरती. तर तुम्हाला कसा वाटत आहे, मजा येत आहे ना तुम्हाला मस्त? तर आता आपण निघलो आहोत. मंदिराचं दर्शन झालं, मस्तपैकी छानपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आता आता आपण निघलो आहोत इंदोरसाठी. तर तुम्हाला कसा वाटला हा छोटासा मंदिराचा ब्लॉग, तुमच्यासाठीच बनवला होता स्पेशल, सांगा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.